बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सोनुर्ली निगुडे या मुख्य रस्त्यावरील जीर्ण झालेल्या पुलाकडे वारंवार पाठपुरावा करूनही दुर्लक्ष करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विरोधात प्रजासत्ताक दिनी उपसरपंच भरत गावकर यांनी उपोषण छेडलं. पुलाचं काम प्रमुख जिल्हा मार्ग यादीमध्ये प्राधान्यानं घेऊन मंजुरीसाठी पाठवण्यात येईल असं लेखी पत्र उपअभियंता अजित पाटील यांनी दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. दरम्यान येत्या पावसाळ्याआधी हे काम मार्गी न लागल्यास प्रसंगी रस्त्यावर उतरून आत्मदहनासारखा मार्ग हाती घेऊ असा इशाराही उपस्थित ग्रामस्थ व राजकीय पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला.
नमस्कार. 2024 पासनं या पुलासाठी पाठपुरावा हे आमचे सोनुर्ली गावचे उपसरपंच भरतजी करतायत, पण काही ठोस असं त्यांना उत्तर मिळत नाही आहे. नेहमी ही चालढकलच होते आणि ही कुठेतरी या विभागाची एक अपयश असं म्हणायला पाहिजे. त्यामुळे आज हे उपोषण करायची याच्यावर वेळ आली आहे. परत आताही आमचं त्यांच्याशी बोलणं चालू आहे की ह्याच्यावर पर्याय काय आहे. त्यामुळे हे उपोषण करणं हे फक्त उपोषण नव्हे तर हा एक आक्रोश आहे लोकांचा. जीवित हानी होऊ शकते. त्या अधिकाऱ्यांचंही म्हणणं आहे की 100% या वर्षी हे पूल कोसळणार पाऊस आला तर. एवढं असताना सुद्धा जर हे पूल मंजूर होत नसेल तर या अधिकाऱ्यांची खूप मोठी अपयश आहे, बाकी काय नाही.
जोडणारा हा महत्वाचा रस्ता आहे. त्याच्यामुळे काय निगुडात म्हणजे सोनुर्ली गावच्या लोकांना शेतीसाठी आणि पर्यायी बांद्याला जाण्या येण्यासाठी किंवा त्या दशक्रोतीतील गावांना जवळचा रस्ता आहे. त्यामुळे हा रस्ता, हे पूल होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे वास्तविक प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर पावसाच्या अगोदर त्यांना योग्य तो निर्णय न्याय द्यायला पाहिजे. या ठिकाणी लवकरात लवकर पुलाची पुनर्बांधणी करून.
मी सोनुर्ली गावची माजी सरपंच. आम्ही आज कार्यालयाकडे आमच्या उपसरपंच भरत गावकर यांनी 4 वेळा म्हणजे 2024 पासून जे लेटर दिलेले आहे त्याच्याकडे पाठपुरावा अजूनपर्यंत केलेले नाही आहे. त्यांनी जर पाठपुरावा केलेला असेल तर त्यांनी आम्हाला तो पाठपुरावा म्हणजे आपल्याकडे निधी उपलब्ध नाही, पण तो कुठून तरी निधी मागणी करून घ्यावा लागेल. याचा पाठपुरावा त्यांनी केला असेल तर आम्हाला त्याचं जरा एक पत्र पण त्यांनी पाठपुरावा केल्याचं दाखवलं तर बरं होईल, मग आम्हाला पण वाटेल ना खरोखरच हे करतायत, पण ते होत नाहीये. पण ह्या पुढे तरी मार्च पर्यंत त्यांनी हा पाठपुरावा म्हणजे निधी पुढे जाऊन मागणी करून तो आम्हाला इकडे निधी मंजूर करून घ्यावा आणि आमचं हे रस्त्याचं काम पूर्ण करावं.
हा बस
बांदा निगुडे रोडवरील मोरीसाठी आहे आणि ही मोरी गेली 6 वर्षे जीर्ण आहे आणि आम्ही सोनुर्ली ग्रामपंचायततर्फे 3 वर्ष पत्रव्यवहार बांधकामशी चालू आहे, परंतु अजून कोणताही आम्हाला ठोस म्हणजे बांधकामसाठी कोणतीही बांधकामकडून भेटलेली नाही आहे. तरी पण हे काम होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण सोनुर्ली गाव हे दक्षिण कोकणचं पंढरपूर असल्यामुळे जत्रोत्सवासाठी हा रस्ता मुख्य रस्ता असून शेतकऱ्यांसाठी पण हा रस्ता प्रामुख्याने महत्त्वाचा आहे. त्यामुळे सोनुर्ली ग्रामस्थांतर्फे बांधकामसाठी एक कळकळीची विनंती आहे की हे काम आमचं लवकरात लवकर पूर्ण करून द्यावे, त्यासाठी आमचं उपोषण आहे.
हा रस्ता 13 वर्ष झाली PWD सार्वजनिक बांधकामकडे मेंटेनन्ससाठी हस्तांतरित केलाय जिल्हा परिषदेने, सगळे प्रोसिजर करून, आणि ती सुद्धा जमिनीसकट शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी या रस्त्यासाठी अगदी स्वखुशीने विना मोबदला दिला. देवीच्या माऊली मंदिरकडे सोनुर्लीच्या जाणार रस्ता असल्यामुळे. आणि हा रस्ता बांदा ते रेल्वे स्टेशन हा शॉर्टकट आहे, 5 किलोमीटरच्या अंतराने वाहतूक होते, प्रचंड वाहतुकीचा रस्ता आहे. आणि या 13 वर्षात या बांधकाम खात्याने त्याच्यावर काहीही लक्ष दिलेलं नाही आहे. डंपरची मायनिंगची वाहतूक आणि त्यामुळे त्या मायनिंगच्या वाहतुकीच्या बंदीसाठी सुद्धा यांनी काही प्रयत्न केले नाहीत. आणि त्यामुळे त्या छोटे छोटे कॉजवे आहेत, मोरे आहेत आणि पुलं आहेत, ती सगळी डॅमेज झालेली आहे. हे तर आता आम्ही जो त्यांच्या निदर्शनाला आणलेला आहे विषय कॉजवेचा, हा पूर्णपणे जमीनदोस्त होणार आहे त्या पावसाळ्यात. त्याच्यापूर्वी एप्रिल पर्यंत, मे अखेरपर्यंत त्याचं काम होणं आवश्यक आहे, नाहीतर यांच्या कार्यालयात घुसू आम्ही, एवढं लक्षात ठेवा. कारण हे सगळं करायची इच्छाशक्ती जर असेल त्यांची तर ते 100% करणार आहेत. त्यांची इच्छाशक्तीच नाही, त्यांनी दुर्लक्षच केलेलं आहे. हे काय लोक करणार, शेतकरी कसली आंदोलनं करणार, काय किंमत देत नाहीत आम्हाला ही लोक. त्यामुळे आता शेवटचा पर्याय, आज प्रजासत्ताक दिनी इथे बसलेलो आहोत, उद्या याची गंभीर दखल घेऊन शासनाला आणि बांधकाम खात्याला हे काम मे अखेरपर्यंत पूर्ण करणं हे आवश्यक आहे. नाहीतर आम्ही मे मध्ये काय ते यांना दाखवणार सगळ्या तऱ्हेचा शेतकऱ्यांचा आक्रोश काय असतोय हे ध्यानात ठेवून त्यांनी पुढची वाटचाल करावी, पुढची काय ती प्रोसिजर करावी, प्रस्ताव बिस्ताव काय ते इमर्जन्सी त्यांनी इमर्जन्सीने जे सगळं मंत्रालयापर्यंत न्यावं, स्टेट गव्हर्नमेंट पर्यंत न्यावं आणि करावं. त्यांची इच्छाशक्ती असेल तर ते 100% करणार. आम्हाला या बांधकाम खात्याची माहिती आहे कशी कामं मंजूर करतात ते.